1 किलो चिकन घेतलेलं आहे. आपण आज 1 किलो चिकनची गावरान पद्धतीने चिकनचा रस्सा बनवणार आहे. त्याच्यासाठी मी स्टोव घेतला आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे. 5-6 पाकळ्या फुटलेल्या आहेत, हे तेलात गरम करायचं. लसूण थोडासा गरम झाला की थोडी हळद आणि 1 चमचा मीठ टाकायचं. थोडंसं परतून घ्या आणि त्यामध्ये 1 किलो चिकन टाकायचं. चिकन मस्त धुवून घेतलेलं आहे 2-3 पाण्याने. थोडंसं खाली मस्तपैकी खालीवरी झाल्यावर लगेच पाणी नाही टाकायचं. एक प्लेट घ्यायची, त्याच्यावर असं पाणी टाकायचं एक ग्लास आणि गरम झाल्यावर त्याच्यामध्ये सोडून द्यायचं. पाणी गरम झालं ना त्याच्यामध्ये असं पाणी सोडून द्यायचं. मस्त 5-6 मिनटं शिजून घ्यायचं. 2 कांदे घेतले आहे, एक मोठं टमाटर, अद्रक, लसूण, मिरच्या 2, थोडंसं खोबरं, तेजपत्ता, इलायची, लवंग, मिरे आणि दालचिनी आणि चक्रफूल. कांदा कापून घ्यायचा. अशा प्रकारे कांदा कापून घ्यायचा, धुवून घ्यायचा पाण्यामध्ये. टमाटर कापून घ्या. तुम्ही प्रकारचे 2 पण टमाटे घेऊ शकता. हे मोठं आहे त्यामुळे मी एक घेतलेला आहे. अद्रक सोडून घ्यायची. अशा प्रकारे खोबरं कापून घ्यायचं, पतलं स्लाइस कापून घ्यायची. खोबरं भाजून घ्यायचं, त्यामध्ये थोडं तेल घाला. मस्त काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर हे खडे मसाले टाकून घ्यायचे भाजायला. असं भाजून घ्यायचं. कांदा घालून घ्यायचा, थोडंसं तेल घालायचं. मस्त सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा कांदा. कमी साहित्यामध्ये चिकनची भाजी गावरान पद्धतीने बनवायची. जास्त साहित्य लागत नाही याला. मसाला खाणं हे शरीरासाठी चांगलं नाही आहे, त्यामुळे हलका कांद्याला सोनेरी कलर आलेला आहे. त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा, अद्रक, मिरची, लसूण आणि थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं की कांदा टोमॅटो लवकर शिजवतात. अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा. हे आता सर्व मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. अगोदर खडे मसाले, खोबरं वाटून घ्यायचं. खोबऱ्याच्या वाटणामध्ये कांदा हे सगळं मिक्स करून घ्या. थोडं 1 चम्मच 2 चम्मच एवढी चटणी घाला आणि हे बारीक करून घ्या. थोडीशी कोथिंबीर बारीक करून घ्या. हे बघा, चिकन शिजलेलं आहे. आपण याच्यात आता दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊ. टोप गरम झाल्यावर थोडंसं तेल घाला. झाल्यावर थोडंसं जिरं टाका. त्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालून घ्या. मस्त असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा हा मसाला. एक चम्मच तिखट घाला. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कारण का अगोदर वाटण्यामध्ये आपण टाकलेलं आहे. थोडासा गरम मसाला, अर्धा चम्मच धनेपूड, थोडीशी हळद, हे घरी बनवलेला काळा मसाला 1 चम्मच घालून घ्या आणि 1 चम्मच चिकन मसाला मिक्स करून घ्या. टोपाला लागू नये त्यामुळं थोडंसं आपण काय करायचं, चिकनचं हे पिवळा रस्सा टाकायचा. त्यामुळं काय होतं की चिकनची भाजी चमचमीत दिसायला लागते. हे बघा, रस्सा टाकून घ्यायचा अशा प्रकारे आणि परतून घ्यायचं परत. मस्त प्रकारे मसाला भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. अशा प्रकारे आपला मसाला भाजून झाला आहे. यामध्ये हे चिकन घालून घ्या. सर्व मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. यामध्ये आहे ना थोडंसं दही घालून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, जे चिकनचा वास येतो ना तो येत नाही, कमी येतो. मस्त चिकन दही टाकल्यावर गॅस फास्ट ठेवायचा.
थोडंसं 2 मिनटं प्लेट ठेवून यामध्ये पाणी घालून घ्या. तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी घालून घ्या. पातळ जास्त खूप झालं नाही पाहिजे. पाणी टाकून घेऊया. हे बघा, घालून घ्यायचं. कोथिंबीर मस्त आता मस्त घ्या. अशा प्रकारे मी मीठ टाकायचं विसरून गेलं, तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्या. थोडीशी कोथिंबीर. ही चिकनची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी
कमेंट करा तर बोललीच नाही. कमेंट करा.
Okay friend, bye. असे.